शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. तर मित्रांनो, न्यायडोंगरीचा बाजार चालू झालेला आहे. पाठीमागे बघू शकता आपण, हा सीजन वाईज बाजार असतो मित्रांनो. ऊसतोड्यांसाठी स्पेशल असलेला हा बाजार आहे मित्रांनो. काही शेतकरी पण इथून खरेदी करतात, पण मोठ्या संख्येवर ऊसतोड कामगार जे आहेत ते या ठिकाणी बैल अ, खरेदी करायला येतात मित्रांनो. तर आज पंधरा तार तारखेपासून हा बाजार सुरू झालेला आहे. मागच्या दोन आठवड्यापासून सुरू झालेला आहे तसा, पण आता बाजार चांगला भरायला लागलेला आहे. तर मित्रांनो, हा बाजार आपण कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तालुका मनमाड आहे मित्रांनो आणि जिल्हा नाशिक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, व्हिडिओ छान बनणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग बाजाराची सुरुवात करूया.
एकसष्ट हजार रुपये.
मग घ्यायचे बोला.
द्या द्यायचे सांगितले तुम्हाला, द्यायचे बोनीच्या टायमाला, असं नका मागा. चाळीस ला बैल भेटतील काय? दातावर इकडे आले बैल.
या चाळीस.
ए, रुक रे. हा, दात पा, दात दावा.
लाव द्यायचे.
बोला बरं.
तात्यावानी झाला.
द्या चाळीसला द्या.
चाळीस हजारला भेटतील का नाना? बैल मागते चाळीस हजारला.
हां, चाळीसला मग बरं.
हा, गाडीवाल्यासाठी आपण साठ हजार सांगितले, आपल्याला साठ येत नाही, त्यांना चाळीस ला भेटत नाही.
आणि तुम्ही साठ सांगितले, बरं बरं, ला भेटत नाही.
बरं बोला बरं नाना, हिशोबाने बोनी तुमच्या हाताची आहे.
एक्केचाळीसला एक.
एक्केचाळीस ला पंचेचाळीस ला नाही, हिशोबाने बोला फक्त बस.
केवढ्याला द्यायचे?
पंचावन्न हजारला घेते किती रुपयाला फायनल?
त्रेचाळीसला द्या, त्रेचाळीस.
तसं नका मागा, तसं नका मागा. त्रेचाळीस ला पंचेचाळीस ला नेमकं बोला फक्त बस.
फायनल सांगा, फायनल.
फायनल नेमकं बोला तुम्ही.
पंचेचाळीसला द्या.
द्या आता, द्या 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 आता.
असं आहे का? अरे आमच्याकडून बी बोलत जा, आमच्याकडून बी बोलत जा.
अरे काय अडचण नाही, द्या आता, द्या
शेठ त्यांचीच बाजू धरते रफिक
बरं,
द्या द्या द्या
शेठ, आपली बाजू नाही धरत.
चला करून घ्या. सकाळ सकाळमध्ये बहुनी व्यवस्थित मागून घ्या तुम्ही बी, ते पण देऊन देतील.
बोनी करायची म्हणूनच हिशोबाने बोला फक्त बस.
द्या.
हां.
पंचेचाळीस पंचेचाळीस
बैल देतो तुम्हाला निमा, हिशोबाने बोला फक्त बस.
बोला ना.
नाना आहे बंडू नाना मुकरदम इथलेच आहे ते. जोडी सेंटरची जोडी गाडीवाल्यासाठी मागते हो, त्यांना आपण पंचावन्न. तुम्ही नेमकं बोला फक्त, बैल देतो तुम्हाला.
द्या हो, पंचेचाळीसचे द्या.
कितीला कर ना मिलेज बोला. साठ मध्ये चार कमी का? हो, असं नका मागा तुम्ही, रात्रंदिवस फिरते बाजार. फक्त हिशोबाने बोला तुम्ही एक शब्द नेमकं, टपक्यात एक मिनिटाचा ताप मार तुम्ही.
तुमचं ऐकू द्या.
चोपन्न ला,
पन्नासला द्यायचे.
असं पन्नास ला का हो, शेठ?
द्या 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 पन्नास, काय अडचण नाही.
बरं एक शब्द बोला. बर बावनला, पन्नासच्या वर नाही झालात का?
नाही नाही, आता नाही बोलू, आता बोलायसारखं काही नाही. द्या द्या
नाही नाही.
बरं दिले मनापासून एकावन्न
द्या.
हम्म.
हजारला पाहिजे.
नाही हो, नाही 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 नाही.
पंचावन्न हजार.
चला, झाला का व्यवहार सेट?
झाला एवर झाला झाला दिले बैल.
चला या मग, बोला.
व्यवहार.
ए बांद्रे बैल साईडला.
ती शंभरची इकडे आणा पैसे पैसे.
हो हो आकडा कोणी त्यांच्या हाताची होती म्हणून बैल आपण मनापासून दिले.
बरं,
बरोबर, फक्त एकावन्न हजारला व्यवहार झालेला आहे.
हो, एक्कावन्न हजारला फक्त चार हजार डिस्काउंट आहे त्यांना.
एकावन्न हजारला व्यवहार झालेला आहे.
पंचावन्न हजारचे बैल होते, पण बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची होती आपल्याला.
बरं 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 चला, बोवणी झालेली, एकावन्न
व्यवहार झालेला आहे
तो शंभर
हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
मित्रांनो, एकावन्न हजारला जोडी दिली गेली.
नाही ते शंभर दक्षिणा आहे.
सेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आज?
बैल चौदा आहे, त्याच्यातून दोन दिले बैल आपण सकाळी सकाळी बोनीच्या टायमाला दिले.
चौदा बैल आहेत. दोन सकाळीत दिले, आता बोवणी झाली, एकावन्न हजारची बोवणी झाली. बरोबर. ही जोड काय सांगणार?
हे जोडणी आहे, ही जोड आहे, पण आपण जोड मध्ये बांधलेले आहे.
हा, ही जोड आहेत का? बरं,
हो, सांगायचे त्यांचे पुढून पुढून पंचावन्न पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न पंचावन्न.
आणि एकार्ध मुकरदमाने जर ऊसतोडीवाल्याने घेतली, टायर गाडीवाल्याने, तर पंच्याण्णव हजारला सोडून देऊ आपण.
बरं, हां, पंच्याण्णवला सोडून देणार यांची.
पंच्याण्णव ला कोणतीही कामाला आकला मार्के बसेची बोली राहील आपली.
बरं, मार्के पैशाची संपूर्ण गॅरंटी राहणार.
टायर गाडीचे
टा टायर गाडीचे आहेत मित्रांनो. शेतकरी बांधवांना आपण बघू शकता, उंच पूर्ण आहेत, विजोड आहेत, पण एक एक करून किंवा जोड म्हणून पण तुम्ही खरेदी करू शकता त्यांच्याकडून. जोड चांगली आणि संपूर्ण गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो बैलांची. हे गावरान काय भावाने?
गावरान जर्सी मिक्सचर आहे, दोन अडीच टनाला वांदा यांना दोन माणसासाठी ऊसतोडीला.
बरं, गावरान जर्सी मिक्सर असं आहे का? बरं, ऊस तोडीला काय वांदा नाही, फुल टायर गाडी.
हा, आता शेतकऱ्याकडून आपण घेतलेली आहे. आता ऊसतोडीला हे बैल जातील.
हां, बरं.
आता हे दोन महिने बाजार राहतो ऊसतोडीचा, न्यायडोंगरीचा दोन महिने दिवाळीपर्यंत बाजार राहतो.
बरं बरं, हो,
आजचा चौथा हप्ता आहे बाजाराचा न्यायडोंगरीचा.
हां, बरं बरं.
हे बैलांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
एकाहत्तर हजार सांगायला पासष्ट हजारपर्यंत सोडून देणार आहेत.
पासष्टला सोडून देऊ.
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
बैल गरीब आहे, निर्मळ आहे, ताणणार नाही, बसणार नाही, मारणार नाही.
हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता, ही गावरान खिल्लार, हिची काय सांगायला?
हे दोन आहे गावरान खिल्लारी, यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी हजार, गरीब आहेत.
गरीब एकदम हे बी. हे बी एक्क्याऐंशी हजारला सोडून देऊ आपण.
बरं, एक्क्याऐंशी हजारला सोडून देणार.
एक्क्याऐंशी हजारला फायनल सोडून देऊ.
तर बघू शकता मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे आणि व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो शेठचा. आणि दरवर्षी तुम्ही न्यायडोंगरी बाजार करत असतात आणि चाळीसगावला तर तुमची दावणच असते.
दरवर्षी कंपल्सरी बाजार, दहा बाजार आपण इथे करते न्याडोंगरी बाजारात.
बरोबर, हम्म,
कंपल्सरी आपला घेणं देणं इथेच राहतो. मुकरदम सोबत कॉन्टॅक्ट आपला इथे आहे शंभर टक्के.
बरोबर. आणि शेठ जर समजून घ्या, एखादा ऊसतोडी कामगारला जर मध्ये जोड लागत असेल आडे दिवस,
कधी लागली कधी लागली तर आपण देऊ शकते.
बरं,
घरी चाळीसगावला बैल आपला शंभर टक्के बैल, कमीत कमी दहा पंधरा बैल कायम, हा चोवीस तास बैल राहते आपल्या दावणीवर.
घरी असतात, हां, बरं बरं. तर केव्हा आपण फोन तुम्हाला केला तर तुम्ही उपलब्ध करून देणार.
कधीही फोन केला तर बैल भेटतील ऊसतोडीवाल्यांसाठी.
तर मित्रांनो नंबर दिलेला असतो आपण स्क्रीनवर, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही केव्हाही त्यांच्याकडून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. ही जोड
हे बैल मागते पासष्ट हजारला.
पासष्ट हजारला.
हा, यांचे सांगायचे आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
बरं, हां, बरं, एकाहत्तर हजारला सोडून देणार, गरीब आहेत, काय वांदा.
गरीब एकदम, लहान लेकराला सोडू द्या, काही अडचण नाही. गरीब आहे, शेतकऱ्याकडून घेतलेली जोड आहे आपण, शेतकऱ्याकडून घेतलेली जोड आहे, घरगुती जोड घेतलेली होती, आपण बाजारात उभे केले त्यांना.
बरं, शेतकऱ्याकडून खरेदी असते तुमची आली आणि बरं, तर तर मित्रांनो बघू शकता जोड चांगले असतात आणि व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो त्यांचा. तर नक्की तुम्ही संपर्क साधून त्यांच्याकडून जोड खरेदी करू शकतात.
व्हिडिओ मारा पाहिलं ना.
तर संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपण बैल कसे आहेत, तर क्वालिटीचे चांगले बैल आहेत.
लाख रुपये लागतो, इमानदार आहे.
तुम्ही किती सांगितले सेड याचे?
पंचावन्न बावन्नला तीन किरी मागू राहिले.
पंचावन्न हजार. आणि तुम्ही कितीला मागितले हो?
बावन्न हजार सांगितलं.
बावन्न हजारला. तुमचं नाव सांगा.
राजाराम मनराज चव्हाण,
बरं, कोणत्या कारखान्याला मुकरदम आहे तुम्ही?
कोळपेडी कारखाना,
हा,
बरं, ठीक आहे.
कोकण कोळपेडी.
कारखान्या कोळपेवाडीचे दरवर्षाचे काय व्यवहार आहे आपले,
वरपेडे. बरं, हो,
दरवर्षाला तुमच्याकडूनच खरेदी करतात.
दरवर्षाचे आपल्याकडे आहे. आता त्यांना एकच जोड एकच पड राहिला, चार जोड्या द्यायच्या होत्या त्यांना.
चला, असं आहे का? बरं, चला करून टाका मग व्यवहार. ए,
जान दो ना, हो गई बात, चलो हो गई. बोलो ना फिर आप.
सातका बैल तेल था, मेरे को इतना मालूम है. तुम बाकी गन मत बोलो, तुमको पता तो दो, उसको पता तो नहीं लेना.
फिर अभी कितने का देने का?
चंद्राम
कतरा ले बावन जान दो, लेने देने तोटा ना बनाओ, नुकसान है. ये पंचावन हजार का बैल दे दो, जान दो, पण जोड़ से नहीं करन. देखो रफीक भाई, और क्या बोल, आज जान दे, मेरे को देने का है, राजू अच्छा है, है?
पहिले बोले
पन्नास हजार द्या, पन्नास वो देर दे दा मन ले दे आठ जाते थे.
एकोणसाठ का बैल दिल था.
अरे तुम लेर थे राजू
हाँ
अभी वीडियो काटे में बावन बोला.
तुम्हारी शालची भी नहीं का
हाँ,
हाँ बोल.
इनका शालचा कर रहे लो.
अभी वीडियो में बावन हजार का मांगा,
अरे पैसे नहीं थे उसका लिए बोलने को क्या है.
वो लबाड़ा उड़ेगा, वापस लाके दिया.
हाँ ना, फिर ये सामने
कहीं वन पूछ कतरा गिरी घेते वन.
बळत बावन्न बावन्न हाँ अरे वन पूछा ना, वन
अरे वन पूछन देखला बड़े
अरे ये चौपन हजार का बैल दे दिया मैंने, क्या मैं
पूछा ना सब. अरे बावन रे मध्य हजार पडा मग भरती लागत तू मत
चला चोपन्नला.
चौपन हजार ला दिला राजू.
भर रही राजू भाऊ, तुमचं नाव सांगा.
बरं, नाव सांगा राजू भाऊ.
हा सांगा.
व्यवहार झाला म्हणा तुम्हाला.
हा,
व्यवहार झालेला आहे.
हो व्यवहार झाला.
व्यवहार झालेला आहे.
व्यवहार झालेला आहे चोपन्नला.
नाव नाम कर राजू ममराज
या इकडे रफीक,
हा,
राजाराम हमराज चव्हाण.
हा चव्हाण, पिपरी हवेली.
अरे आहे ना गेलो ना आम्ही.
पिपरी हवेली.
चोपन्न हजारला दिला बैल.
चोपन्न हजार दिलेला आहे.
हा, रफिक शेठच्या हाताने.
बरोबर.
चांगले माणसं आहे बा.
चांगले माणसं, व्यवहार चांगला झालेला आहे.
चला चोपन्न हजारला बैल
नाव नाव सांगा.
नाव सांगा.
दिलेला आहे.
व्यवहार करायला
कुठले आपण? न्याय डोंगरीचे आपण.
त्याला दिली.
बरोबर.
आता
करा करा, सांगा इकडे आम्हाला.
अरे बंडल काढ, हे काही दी ती चार चार हजार आहे मेवाडाचं काही चात्रा फळातले तळे बंडल
एकलोची काय तू एकलोची काही बंडल काढा.
दिला तो बैल शेहेचाळीस हजारला.
दिला का? हा, शेहेचाळीस हजारला.
दिला का?
हा,
बरोबर. शेहेचाळीस हजारला दिलेला आहे मित्रांनो.
शेहेचाळीस हजारला झालेला आहे हो सौदा मित्रांनो, बघू शकता याच्यावाला.
बंडल काढे रात्रा विचार करी पाच पाच देम काही.
हा पण दिला.
त्याच्याबरोबर हा फ्री नाही का? नाही हो,
माझ्या नका काढा.
दोन दिवस फ्री, दोन दिवस, दोन दिवस.
शेहेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे.